काही माणसांचं बोलणं असं असतं की जे ऐकायला आलं नाही तरी त्यांच्या कृतीतून आपल्याला त्यांचं <clears throat> बोलणं आणि विचार कळतात. <laughs> पण तरी आज आपण शब्द ऐकायला आलेलो आहोत. बाबा बोरकरांनी म्हटलंय, देखणे जे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे जे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदरांचे सोहळे. अशा देखण्या निर्मितीक्षम आणि मांगल्यमय सुंदर हातांमध्ये आज गोंदण पुरस्कार जातोय, याचा आपल्याला अभिमान आहे, आनंद आहे. या गप्पांना एक विशेषण जोडलंय, दिलखुलास गप्पा. त्याचं कारण असं आहे की मी या क्षेत्रातला नाही. <laughs> आणि दुसरं कारण असं आहे की भाऊ आणि वहिनी गप्पांसाठी खूप छान प्रसिद्ध आहेत, साध्या सुद्धा नाहीत, नागपुरी गप्पांसाठी प्रसिद्ध आहे. <laughs> त्यामुळे हा विषय सामाजिक त्यांच्या कार्याबद्दल सगळ्यांना माहिती आहेच आहे. आणि आपण पुस्तकं वाचली आहेत, सिनेमा बघितला आहे, बऱ्याच जणांनी हेमलकसाला भेटी दिलेली असेल आणि अनेक वर्ष महाराष्ट्राला ज्ञात आहे कार्य त्यांचं. त्यामुळे आज एक थोडी शिट्टी येते, माझ्या मिड्स कमी कर थोड्याशा. हॅलो हॅलो चेक, ओके, शिट्टी गेली. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनातले काही प्रश्न, काही वैयक्तिक पण खाजगी नाहीत <laughs> असे काही प्रश्न, आणि बघू आता जसे विषय निघतील तसे. अर्थातच भाऊंबद्दल वहिनींबद्दल जेव्हा काही माहिती मिळवत होतो, या अत्यंत निर्मळ खऱ्या सत्याला धरून असणाऱ्या दाम्पत्याची एकच न पटणारी आणि खोटी वाटणारी माहिती नेटवरती आहे, ती म्हणजे या दोघांचं वय 75च्या पुढे आहे. <laughs> तर या तिसऱ्या 25 नंतर या नवीन तारुण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ज्या पद्धतीने आम्ही आयुष्य जगलो, तर बाकीच्या सगळ्यांना माहिती आहे, जंगलामध्ये होतो अमुक तमुक, पण आता शेवटी आपण मागे मागे वळून बघताना आता तिसरी पंचवीशी,
हां हां
तर हा एक परिपूर्ण आयुष्य आम्ही जगलो. एकच शब्द मला आहे की आम्ही आयुष्याचा भरपूर आनंद घेतला. जे काही आयुष्यात काम आमच्या हातून घडलं असेल, कळत न कळत, अपेक्षा न करता, आता आम्ही समाधानी आहेत, आनंदी आहोत.
हां, पण तुमच्या लेखी तारुण्य म्हणजे काय?
<laughs>
कारण हा याचा अर्थ सांगायला तुमच्या एवढं योग्य दुसरं कोणी नाही.
या जसं वय वाढत आहे तसं आपण त्याचा विचार न करता तरुण्यात जे काही करत होतो ते चालू ठेवायचं.
हां, बाबांची कविता आहे, त्यांनी तारुण्याबद्दल फार छान चार ओळी लिहिल्या आहेत, म्हणजे बाबा आमटेंच्या अर्थातच. असे तरुण श्रमश्री हवे आहेत. म्हणजे राजर्षी सारखा त्यांनी श्रमर्षी असा शब्द वापरला आहे. असे तरुण श्रमश्री हवे आहेत की जे वाऱ्या वादळात, पावसात, गारठ्यात, रखरखाटात वा टोळधाडीत धरित्रीचा पान्हा बेगाम भोगू शकतील. आणि असे तरुण त्यांच्या घरात आहेत म्हटल्यानंतर त्यांना किती आनंद झाला असेल. तर त्यांचं या कार्याचा मागचा गाभा तुम्हाला नेमका कधी लक्षात आला की आपल्या घरात एवढा एक मोठा कल्पवृक्ष आहे आणि त्याची आपल्याला काही फळं घेऊन त्याची बीज रोवायचेत?
हो, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा खरंच म्हणजे बाबा त्या समाजाने मोठेपण दिलं नव्हतं. माणूस मोठा केव्हा होतो तेव्हा समाज मोठेपण देतो. <laughs> त्याला अवॉर्ड मिळाले वगैरे वगैरे म्हणजे माणूस मोठा होतो, कामाने नाही होत.
नाही हो.
<laughs> तर आम्ही लहान असताना कुष्ठरोगाबद्दल
आणि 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 ते परदेशातून मिळाले तर आणखीन जास्ती मोठा होतो.
लवकरच AIBDFची ब्रँच अमेरिकेत निघणार आहे.
तर आमची म्युन्सिपाल्टी शिक्षण होतं आमचं, आणि बाबा तिथे नगराध्यक्ष वगैरे असतानाची ओळख होती आणि आमचे गुरुजी 7वी पास होते. तर ते गुरुजी 7वी पास होतं, हां, म्हणजे तेव्हा अलाउड होतं, म्हणजे वफा म्हणायचे, व्हर्नॅक्युलर फायनल.
अच्छा, गुरुजी सातवी पास होते. बर. हां हां.
तर ते धोतर टोपी घालून आम्हाला शिकवायचे कान धरून. त्यावेळेला मराठी मीडियम, तिथे संस्कृत पण नव्हतं, वरोरा छोटंसं गाव होतं. तर बाबा तसे मोठे होते, म्हणजे वकील होते, त्यांनी वरोरा गावामध्ये उपनगराध्यक्ष वगैरे वगैरे होते.
हं, हं.
पण असं जे मोठेपण नंतर जे मिळालं की त्याचं तुम्हाला दडपण आलं का असं लोक विचारतात नंतर.
हां हां.
तर बाय the time पहिले काही 10 वर्ष तर असे समाजातले लोक येत नव्हते फारसे. ते कुष्ठरोग्यांची भीती, म्हणजे आमच्याकडे काही पाहुणे आले जे बाबांच्या प्रेमामुळे, तर ते पाणी पित नव्हते घरात, बाबांचं पाणी नाही पित होते.
हं. घरात येऊन सुद्धा.
ते कुष्ठरोग झाला तर काय करता.
अरे अरे.
एक अत्यंत श्रीमंत होते आणि बाबांवर खूप प्रेम. तर बाबांना काय ते वराडी, वराडी हे पाहुणचारासाठी प्रसिद्ध असतं, त्यांनी त्यांना केळ दिलं, तर त्यांनी ते केळ असं लपवून तिकडे नेलं, बेसिनमध्ये जाऊन त्यांना साबणाने धुतलं आणि मग ते सोलून खाल्लं.
हां. अरे अरे.
इतकी भीती त्या काळात. आणि नंतर मग कसं त्या काळाचे सर्वोदयी ते खरंच मोठे होते, आजच्या लोकांना माहिती नाही. अण्णासाहेब सहस्रबुद्धे, शंकरराव देव, ते असे ते नाव आलेले.
हं,
तर ह्या लोकांनी आनंदवनाला बाबांना कौतुक होतं त्यांना बाबांबद्दल, मग ते भेटी द्यायला लागले.
हं.
तर आम्हाला काही माहिती नव्हतं त्यांच्याबद्दल फारसं, पण ते असे एवढे मोठे लोक येतात आणि त्यांच्या चर्चा ऐकायला संधी मिळायची.
तेव्हा हळूहळू बाबांचा मोठेपण आमच्या लक्षात यायला लागलं. आणि मग जेव्हा 15-16 वर्षात झालो आम्ही, तेव्हा दोघे विकास आणि मी एकाच वर्गात, तेव्हा आम्ही असं ठरवलं की ह्या कामात आपण सहभागी होऊया असं ग्रॅज्युअली. पण जर शक्य झालं तर मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन डॉक्टर होऊन परत येऊया.
वा
ते योगायोगाने म्हणा, त्यावेळेला कॉम्पिटिशन नव्हती, डायरेक्ट आम्हाला मेडिकल कॉलेजला नागपूरची ॲडमिशन मिळाली. आणि मग बाबांमध्ये पु ल देशपांडेमध्ये आले. आम्ही जेव्हा मेडिकल कॉलेजला होतो, ते एक उदाहरण सांगण्यासारखं आहे की बाबांचं बद्दल पुलंना असं लांबून आदर होता. एक गांधीवादी माणूस काहीतरी कुष्ठरोगाचं काम करतोय, पण त्याबरोबर बाबांचे जे साधना साप्ताहिक छोटं होते त्यावेळेला, त्याच्यामध्ये बाबांची दर आठवड्याला एक कविता यायची, ज्वाला आणि फुले याच नावावर वेगवेगळ्या टायटल.
वा. ज्वाला आणि फुलेमध्ये.
तर एक कविता त्यांनी वाचली, म्हणजे साधनेचे वाचक कमी होते पण ते सगळे असे वरच्या थरातले होते, की क्रांतीवर कविता, की क्रांती ही सीतेसारखी आहे, वनवासी रामाची ती साथ करते.
हो.
तो मर्यादा पुरुषोत्तम जेव्हा सत्तारूढ होतो तेव्हा ती पृथ्वीच्या पोटात गडप होते.
वा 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 वा.
या चार ओळी त्यांनी वाचल्या आणि ते असे की हा माणूस कसा गांधीयन नसावा. त्यांना आमटे गुरुजी म्हणायचे पहिल्यांदा ते, आमटे गुरुजी, हां.
आमटे गुरुजी.
त्यांनी असं मोठं पत्र लिहिलं बाबांना की तू असं असं मी तुमची कविता वाचून मला भेट द्यायची इच्छा आहे.
बर.
मग ते सुनीताबाई ते आणि त्यांचे मित्र होते नंदा नारळकर आणि त्यांच्या पत्नी, असे 8 दिवसाची सवड काढून आले. आणि आम्ही असं दुसरं साली आनंदवनात, आणि आम्हाला कळलं तर आम्ही मेडिकल कॉलेजमधून सुट्टी काढून आलो.
राहायला. वा.
<laughs> आणि त्यांच्या दोघांच्या अखंड चर्चा, त्यांना समजलं की आपण ह्याची फारच आपली चुकीची कल्पना होती बाबांबद्दल. <laughs> त्या दिवसाचे 12 तास नॉनस्टॉप गप्पा, ते बैठकवालेच होते.
हो
आणि ऑफ the record असलेली चर्चा खूप होते, पुस्तकात लिहिलेलं नाही, असे पर्सनल अनुभव.
हो
जसं ते गांधीवादी म्हणजे काही वाईट वाटून घेऊ नका, पण ते पथ्य पाण्यावर जास्त त्यांचा जोर होता गांधीजीनंतर.
हो
हातसडीचे तांदूळ लागतं, दळलेलं पीठ लागतं किंवा गाईचं दूध पाहिजे. तर ते तुम्ही आपल्या घरी पाळा ठीक आहे, पण दुसऱ्याच्या घरी गेल्यावर त्याला किती त्रास आहे.
<laughs>
तर त्याच्यामध्ये अडकल्यामुळे त्यांना राग होता. म्हणजे ते नाटकही आहे त्याच्यामध्ये आचार्याची भूमिका त्यांचं त्यांनी दाखवली होतं.
हो हो
त्यांना तसं वाटलं की बाबा असे आहेत आमटे गुरुजी. ते तेव्हा कळलं की हे तसं नाही आहे. तेव्हा ते 12-12 तास चर्चा, सकाळी 5पासून जे उठले ते नॉनस्टॉप सुरू होते त्यांचं. ते खूप मजा आली ती. एक त्यांनी उदाहरण दिलं, गमतीने सांगतो की गांधीवादी आले होते आणि त्यांच्या पंक्तीला सुनीताबाई वाढत होते, कारण त्यांना गांधीजीबद्दल प्रचंड आदर, भाईंना सुनीता.
हो.
तर त्यांना ते वाढताना ते शेवटी दही वाढलं. तर एका त्यांनी गांधीवादीने विचारलं की हे गाईचं आहे का?
अच्छा. <laughs>
तर तो सुनीताबाई म्हणाले, दही दूध गाईचं आहे पण दहीचं विरजण हे म्हशीचं आहे. <laughs>
कारण ही जगावेगळी लव्ह स्टोरी <laughs> ज्याला म्हणता येईल. कारण एका ठिकाणी तुम्ही लिहिलेत की मी ॲडमिशनच मला उशिरा मिळाली आणि त्यामुळे आणि भामरागडची जागासुद्धा मिळायची होती.
उशिरा मिळाली, उशिरा म्हणून लग्न झालं.
तो काय किस्सा आहे?
म्हणजे 70ला मी मग जसं म्हटलं की त्याच्यानंतर मग 71ला इंटर्नशिप सुरू व्हायच्या आधी बाबा म्हणाले की शासनाला तू अर्ज कर, जागा पाहिजे काम करायला.
बर. हां.
तर आपल्या पद्धतीने शासन काम करते, त्यांनी उत्तरच दिलं नाही. म्हणजे 71 साली इंटर्नशिप संपली तर मग काय करायचं रिकामं राहून, म्हणून मग पोस्ट ग्रॅज्युएट जॉईन केलं तिथे.
पण त्याच्या आधी 4 वर्ष एकाच कॉलेजला होतात
पण ती सिनियर होती म्हणून आमची ओळख नव्हती. 5.5 वर्ष एका कॉलेजला ओळख नव्हती.
आणि ओळख नव्हती. बर.
म्हणजे रॅगिंग करायचे, सिनियरमध्ये लांबच राहत होतो आम्ही. तर एनिवे, पण मग त्याच्यामुळे पोस्ट ग्रॅज्युएट जॉईन केलं. मग तिथे ही अनस्थेशियासाठी आली, मग एका टेबलवर एका पेशंटवर काम करताना ओळख झाली आणि बघता बघता प्रकरण पुढे गेलं असं. आणि कसं
म्हणजे म्हणजे भूल पेशंटला नाही, तुम्हाला पडली.
पण महाराष्ट्र शासनाने जबाबदार आहे त्याला. त्यांनी प्रॉम्प्टली जागा दिली असती तर कदाचित मी बॅचलर राहिलो असतो.
म्हणजे जागा वेळेवर मिळाली नाही पण स्थळ वेळेवर मिळालं.
हा, त्याचं म्हणजे मला काय की लहानपणापासून जखमा बघितल्या, म्हणजे कुष्ठरोगांच्या जखमा बऱ्याच होत नव्हत्या, वर्षानुवर्ष त्याचे ड्रेसिंग चालू असायचे. हो, तर तिथे गेल्यावर कुष्ठरोग नव्हता, पण इम्युनिटी कमी होती ना, त्यामुळे असे क्रॉनिक अल्सर्स असायचे, म्हणजे ते यॉस पण होत्या. हां, एक पेनिट्यूर दिलं लॉंग ॲक्टिंग की ते बरं व्हायचं. पण मग अशा जखमाचं ड्रेसिंग पहिल्या दिवशी जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला वास असतो, हां, नातेवाईक वगैरे लांब असतात. ते ड्रेसिंग केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण मग फॉलोअपसाठी परत परत ड्रेसिंग करा, परत ड्रेसिंग करा. तर तो जो ती जी प्रोसेस आहे, त्याचे काळं पिवळं निळं जे असतं त्याचं ते लाल भडक होतं, तेव्हा ते त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, नातेवाईक जवळ येतात, त्याच्यासारखा आनंद नाही. ड्रेसिंग करणं सगळ्यात चांगला आनंद आम्हाला मिळाला.
वा. पण तिथल्या <clears throat> आपण अडाणी असा शब्द नको वापरायला, <clears throat> अजाण म्हणूयात किंवा आपल्यापेक्षा वेगळ्या जाणीवा असणाऱ्या त्या माडिया त्या माणसांमध्ये जनजागृती करणं सोपं का ज्यांच्या ठाम काहीतरी समजुती होऊन बसल्या तशा शहरी माणसांमध्ये जनजागृती करणं सोपं? जास्ती अवघड काय?
शहरी माणसामध्ये अंधश्रद्धा जास्त आहे. म्हणजे ते फारसं नावं घेऊन आपण आसाराम बापू जेलमध्ये आहे तरी त्यांचे फॉलोअर्स आहेत अजूनही आहेत, त्यांचे शिकलेले लोक आहेत सगळे.
बरं.
यांना पर्याय नव्हता म्हणून ते अंधश्रद्ध होते, म्हणून आपल्याकडे येत नव्हते.
आपल्याकडे याचं कारण काय की त्यांनी रिझल्ट बघितले. खाट्यावर टाकलेला माणूस स्वतःची खाट खांद्यावर घेऊन चालत गेला, तिच्यासाठी जाहिरात नाही की हा मरणार होता, त्यांच्या सगळे उपाय संपले होते. आणि नंतर त्यांनी आपल्याकडे आपल्याला संधी दिली आम्हाला, आणि आमच्या प्रयत्नाने तो बरा झाला त्याचं ते. तर त्याच्यामुळे मग त्यांच्यावर परिणाम होत गेला की आता पर्याय आहे. आणि मग हळूहळू अंधश्रद्धा कमी होत गेली. मग त्यांच्यावर मग शाळेचं असंच होतं, पहिल्या वर्षी आम्हाला जावं लागलं मुलांना आणायला. दुसऱ्या वर्षी त्यांनी बघितलं की इतकं चांगलं यांचं शिक्षण आहे, आपण म्हणजे आपल्याकडे आपण 50 मुलं दरवर्षी घेऊ शकतो, 12वीला तेवढेच बाहेर जातात, त्याच्यासाठी 400 पालक आपल्या मुला मुलींना घेऊन येतात.
बरोबर.
अवेअरनेस तर असं ते आहे की त्यांना एकदा पटलं की मग त्याच्यामध्ये ते.
पण ती माणसं जास्ती आपल्यापेक्षा, म्हणजे शहरी माणसांपेक्षा जास्ती स्वीकारशील असतात,
हां, नाही, मी ते अनुभव घेतल्यानंतर आहे ते तो.
कारण इथे शिक्षणामुळे म्हणा किंवा चॉईसेस जास्ती असल्यामुळे म्हणा, नकाराकडे जास्ती प्रवृत्ती असते शहरी माणसांची, किंवा चाचपून बघू, तपासून बघू. मग
नाही, त्यांची कम्युनिटी, त्यांचं कल्चरच वेगळं आहे, त्यांचं सगळं सहजीवन कल्चर, सहमतीने सगळं जेव्हा सगळं.
पण अशी टीम विश्वासू माणसांची की जे आपलं कार्य पुढे चालवतील किंवा पसरवतील, अशी टीम उभी करणं म्हणजे काय, ती कशी केलीत त्या हेमलकसाच्या प्रकल्पात किंवा कुठल्याही कार्यामध्ये?
त्यांनी एकंदरीत बाबांनी काय केलं की असं जे कुष्ठरोग्यांसाठी बाबांचं काम प्रसिद्ध आहे, पण बाबांचं जास्त खरं काम आहे की तरुणांना प्रेरणा देण्याचं. म्हणजे 1967 साली त्यांनी सोमनाथ प्रकल्प जो आहे तिथे श्रमसंस्कार छावणी हा शब्दही बाबांनी इन्व्हेंट केला.
बर, श्रमसंस्कार.
म्हणजे त्याला तेव्हापर्यंत श्रमदान कॅम्प म्हणायचे. तर तो श्रमदान काय असतं की शहरातले पोरं कुठेतरी गेले की अर्धा तास नाही काम केलं तर हाताला फोडं येतात, कुदळ हातात धरली तर, आणि मग बाजूला बसतात जाऊन, आणि म्हणजे आम्ही श्रमदान केलं, हे काय केलं काहीच नाही. तर त्याचे संस्कार व्हावे म्हणून बाबांनी श्रमसंस्कार की कुष्ठरोगी असे काम करू शकतात ज्यांना काही हाताबोटं नाही आहेत असं, तर तुम्ही त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घेऊन त्यांचे कष्टाची जाणीव निर्माण व्हावी, ते संस्कार व्हावे. आणि त्याच्यातून अनेक तरुण प्रेरित झाले. म्हणजे बाबांच्या त्या छावणीमुळे 50 वर्षाच्या वर झाले छावण्या चालू आहे त्या. आणि दुसरं एक होतं की बाबांच्या मागे असं लेबल नव्हतं की ते गांधीयन आहे किंवा समाजवादी आहे. म्हणजे सारे लोक म्हणायचे समाजवादी विचारसरणीचे आहेत, पण बाबांनी स्वतःला असं म्हटलं नव्हतं. तर त्यामुळे येणाऱ्याला संकोच होत नव्हता तरुणांना. सगळ्या प्रकारचे लोक यायचे त्यांच्याकडे. अनेक तरुण प्रेरणा घेऊन आपापल्या भागात त्यांनी कामं सुरू केली आणि आपल्याला कार्यकर्ते मिळाले.
सरांना
हे आजच्या मोबाईलचा काही तिथे काही झालाय का परिणाम तिथल्या सगळ्या ह्या?
मोबाईलचं जे काही शिकून बाहेर गेलेत मुलं आणि त्यांना नोकऱ्या लागल्या, त्यांच्या हातात मोबाईल आले. पण आपल्या शाळेमध्ये मोबाईलला बंदी आहे. जे 650 मुलं आहेत आपल्याकडे, आणखी दुसऱ्या शाळेत 150, म्हणजे 1000 एक मुलं आहेत की ज्यांना कधीतरी चांगल्या फिल्म्स टीव्हीवर रविवारी शनिवारी दाखवायचं.
कॉम्प्युटर्स आहेत, कॉम्प्युटर आपण सगळं शिकवतो त्यांना. कॉम्प्युटर हा विषयच आहे आता शाळेमध्ये, त्यामुळे कॉम्प्युटरवर ब्लॉग लिहायचे हे वगैरे हे सगळं शिकवलं जातं त्यांना.
आणि
पण मोबाईल वापरू देत नाही अजून तरी म्हणजे. पण मोबाईल आले आहेत, कारण काय की सगळं जग तिकडे चाललं आहे, त्यामुळे आमच्या इथे पण भाजीवालीपासून सगळ्यांकडे मोबाईल आहेत.
बाबांच्याच.
खरं सांगायचं म्हणजे त्या पण हिशोब त्या मोबाईलवरती करतात.
मध्ये ते कोरोनामध्ये हातातच दिले होते दोन दोन वर्ष.
हातातच दिले होते, मुलांनाच दिले होते की त्याच्यावर अभ्यास करावा म्हणून, त्यामुळे
शिकण्यासाठी.
पण आमच्या तिकडे नव्हतं, नेट नसल्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नव्हते. 2 वर्ष वाया गेले त्यांची.
इथे इथे करोना गेला आणि मोबाईल राहिला असं झालं.
हो, शाळा शाळा बंद. हो
शाळा बंद होत्या.
बाबांच्याच चारोळींनी गप्पांचा विराम करूयात.
या.
बाबांनी फार सुंदर वर्णन केलं आहे. येथे नांदतात श्रमर्षी, या भूमीला क्षरण नाही. क्षरण म्हणजे अंत किंवा विरून जाणं. येथे नांदतात श्रमर्षी, या भूमीला क्षरण नाही. येथे ज्ञान गाळते घाम, विज्ञान दानव शरण नाही. इथलं विज्ञान दानवाच्या हातीत गेलेलं नाही, माणसांच्याच हाती आहे. येथे ज्ञान गाळते घाम, विज्ञान दानव शरण नाही. येथे कला जीवनमय, अर्थाला अपहरण नाही. येथे कला जीवनमय, अर्थाला अपहरण नाही. येथे भविष्य जन्मते आहे, या सीमांना मरण नाही. या सीमांना मरण नाही.